नमस्कार. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने Shree Sai प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने ऑनलाईन कविसंमेलन आयोजित केले आहे. यामध्ये मी सौ शामल अविनाश कामत, पलावा डोंबिवली येथून पहिले प्रेम ही कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझे हृदय. माझे हृदय तुझ्या प्रेमात पडले, तुझ्या एका शब्दासाठी झुरते. स्वप्नात तू येशील या आशेने रोजच ते तुझे स्वप्न पाहते. तू नजरेसमोर दिसावा यासाठी नेहमी धडपडते. तुला डोळ्याने एकटक पाहताना नकळतपणे अचानक धडधडते. तू जरी दिलास नकार तरी काही हरकत नाही, माझे हृदय तू चोरले हे मी कोणाला सांगणार नाही. धन्यवाद.